कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
नेपाळमध्ये महाराष्ट्रातील 100 पर्यटक अडकले आहेत. देशभरात SIR साठी निवडणूक आयोगाचं पहिलं पाऊल पडलंय, तर शिष्यवृत्ती वितरण ऑटो सिस्टमवर करण्याचे मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आहेत. उत्पादनाची मागणी वाढली तर 12 तास कामाला परवानगी देण्यात आली आहे. फ्रान्समध्ये सरकारविरोधात असंतोष उफाळलाय. BCCIला उच्च न्यायालयाकडनं नोटीस मिळाली आहे आणि हृता दुर्गुळे हिनं तिच्या पहिल्या प्रेमाचा मजेशीर किस्सा सांगितलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 11 सप्टेंबर, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे नेपाळमध्ये महाराष्ट्रातील 100 पर्यटक अडकल्याची. राज्यातील ठाणे, पुणे, मुंबई, लातूर, कोल्हापूर या जिल्ह्यातील सुमारे 100 पर्यटक नेपाळमध्ये अडकले असल्याची माहिती आतापर्यंत प्राप्त झाली आहे. या व्यतिरिक्त बीड जिल्ह्यातून गेलेले पर्यटक रस्तामार्गे खासगी वाहनानं परत यायला निघालेले असून ते उत्तर प्रदेशात गोरखपूरपर्यंत पोचले आहेत. तर सर्वाधिक पर्यटक हे ठाणे जिल्ह्यातील मुरबाड येथील आहेत. अडकलेल्या पर्यटकांना आवश्यक ती मदत करण्यासाठी राज्य शासन तत्पर असून त्यांच्याशी संपर्क साधू नये. सर्व पर्यटक सुरक्षित आहेत, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे. नेपाळमधील राजकीय अस्थिरता आणि त्यामुळे निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी राज्य सरकार युद्ध पातळीवर प्रयत्न करते. केंद्रीय परराष्ट्र व्यवहार मंत्रालय तसंच महाराष्ट्र सदन यांच्या माध्यमातून राज्य शासन नेपाळमधल्या भारतीय दूतावासाच्या संपर्कात आहे आणि राज्यातील पर्यटकांना आवश्यक ती मदत पुरवण्याचा प्रयत्न करताय. त्यामुळे महाराष्ट्रातील पर्यटकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन सुद्धा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. देशभरात SIR साठी निवडणूक आयोगाच्या पहिल्या पावलाची. बिहारप्रमाणेच आता संपूर्ण देशात मतदार याद्यांच्या पडताळणीसाठी विशेष मोहीम अर्थात SIR राबवण्यासाठी निवडणूक आयोगानं पुढचं पाऊल टाकलंय. आयोगानं बुधवारी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची परिषद बोलावून या मोहिमेवर सविस्तर चर्चा केली आहे. या देशव्यापी मोहिमेला किमान 4 महिन्यांपेक्षा अधिक कालावधी लागण्याची शक्यता असल्याचं समजतं.
तसंच बिहार विधानसभा निवडणुकीनंतर SIRला प्रारंभ होऊ शकतो अशी माहिती समोर येते. पुढल्या वर्षी आसाम, पश्चिम बंगाल, केरळ, तमिळनाडू आणि पुद्दुचेरी या 5 राज्यांच्या निवडणुका होणार आहेत. तत्पूर्वी ही देशव्यापी प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. येत्या काही आठवड्यात होणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुकीनंतर देशव्यापी SIRची घोषणा शक्य आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे शिष्यवृत्ती वितरण ऑटो सिस्टमवर करण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या निर्देशाची. राज्यातल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वेळेत मिळावी यासाठी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन वितरणाप्रमाणेच शिष्यवृत्ती वितरण ऑटो सिस्टमवर होण्यासाठी प्रारूप तयार करा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले आहेत. यावेळी बोलताना फडणवीस म्हणाले आहेत की उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वेळेत मिळाली पाहिजे यासाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, इतर मागास बहुजन कल्याण विभाग व आदिवासी विकास विभागानं त्या त्या आर्थिक वर्षाची तरतूद आणि वितरणाचं कालबद्ध नियोजन करून विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षाची शिष्यवृत्ती वेळेत मिळावी यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. राज्य सरकारच्या वेतन वितरणाच्या प्रणालीच्या धर्तीवर शिष्यवृत्ती वितरण प्रणाली विकसित करण्यासाठी प्रारूप तयार करून मान्यतेसाठी तातडीनं सादर करा असे निर्देश मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात. उत्पादनाची मागणी वाढली तर 12 तास कामास परवानगी देण्याची. कंपन्या किंवा उत्पादक संस्थांना सण उत्सवासह आपत्कालीन परिस्थितीत 12 तास काम करण्यास परवानगी देण्यात आली आहे. यासाठी पहिल्यांदा संबंधित कामगाराची व त्यानंतर सरकारची परवानगी घ्यावी लागेल अशी माहिती कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी दिली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत कारखाने अधिनियमातील काही तरतुदींमध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे. त्यानुसार कलम 54 मध्ये कामगारांच्या कामकाजाच्या वेळेबाबत आता दिवसाला 9 तासांऐवजी 12 तास काम करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. मात्र ही तरतूद वर्षभर कामासाठी केलेली नाहीये. सण, उत्सव किंवा विशिष्ट काळात ज्यावेळी उत्पादनांना मागणी वाढते त्याचवेळी जादा काम करण्यास परवानगी दिली जाणार आहे. तसंच यासाठी अगोदर संबंधित कामगाराची मंजुरी घेणं आवश्यक असल्याचं मंत्री फुंडकर यांनी सांगितलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे फ्रान्समध्ये उफाळलेल्या सरकार विरोधातल्या असंतोषाची. नेपाळमधल्या सरकारविरोधी असंतोषानंतर आता फ्रान्समध्ये सत्ताधाऱ्यांविरोधात रोष वाढत असल्याचं चित्र आहे. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्या विरोधात आंदोलकांनी बुधवारी पॅरिससह देशव्यापी आंदोलन केलं. आंदोलकांनी अनेक ठिकाणी रस्ते अडवले, आग लावल्या. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुरांच्या नळकांड्यांचा वापर केला.
आंदोलन सुरू झाल्यानंतर पहिल्या काही तासांमध्ये 250 लोकांना अटक करण्यात आली. पॅरिसमध्ये तणावाचं वातावरण होतं असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी 80,000 पोलीस तैनात करण्यात आले होते. पॉडकास्टची सहावी बातमी आहे उच्च न्यायालयानं BCCIला पाठवलेल्या नोटीसची. उत्तराखंड उच्च न्यायालयानं भारतीय क्रिकेट नियामक मंडळाला म्हणजेच BCCIला नोटीस पाठवली आहे. उत्तराखंड क्रिकेट संघटनेनं क्रिकेट स्पर्धेच्या आयोजनासाठी BCCIकडनं मिळालेल्या 12 कोटींच्या निधीच्या गैरव्यवहाराची चौकशी व्हावी या संदर्भात याचिका दाखल केली आहे. उत्तराखंड क्रिकेट संघटनेच्या ऑडिट रिपोर्टमध्ये खेळाडूंसाठी 35 लाखांची केळी घेतल्याचा खर्च दाखवण्यात आलेला आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेत्री हृता दुर्गुळे हिच्या पहिल्या प्रेमाच्या किस्स्याची. पहिल्या प्रेमाबद्दल बोलताना हृतानं सांगितलंय की मला जेव्हा पहिलं प्रेम झालं तेव्हा मी आठवीत होते. त्या मुलानं मला प्रपोज केलं होतं. ते प्रेम खरं तर जास्त फोन अफेअर होतं. मला आईनं रंगे हात पकडलं सुद्धा होतं, कारण मी आईच्या फोनवरून त्याच्याशी गप्पा मारायचे. मला त्यावेळी लक्षातच आलं नाही की हे आईला कळू शकेल. आमचं रिलेशनशिप फक्त 2 ते 3 महिन्यांचं होतं. तू माझा बॉयफ्रेंड आणि मी तुझी गर्लफ्रेंड अशा टाईपचं आमचं रिलेशन होतं. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.